Rane Konkan tourism, Rane Konkan पर्यटन, car booking, room booking, water sports, sightseeing, holiday package available. Mitesh Rane, दूरध्वनी क्रमांक सत्त्याण्णव त्र्याहत्तर छप्पन्न बत्तीस बेचाळीस.
ओम नमः शिवाय. श्री क्षेत्र कुणकेश्वरची यात्रा सव्वीस फेब्रुवारीला होते. लाखोंच्या संख्येनं भक्त भाविक जे आहेत ते श्रीदेव कुणकेश्वराचं याची देही याची डोळा दर्शन घेण्यासाठी कुणकेश्वर नगरीमध्ये येत असतात आणि यावर्षी मात्र या सर्व भाविकांसाठी श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टकडनं दुग्ध शर्करा योग जो आहे तो जुळ जुळून आणण्यात आलेला आहे. आपण पाहतोय या ठिकाणी गुळबुंदी लाडवाचा प्रसाद जो आहे तो श्रीदेव कुणकेश्वराचं दर्शन झाल्यानंतर आपणा सर्वांना मिळणार आहे. या ठिकाणी याचा स्टॉल देखील मंदिर परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे. आपण पाहतोय गुळबुंदी लाडवाचा प्रसाद शिवभक्तांना या वर्षीच्या यात्रेमध्ये श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी मिळणार आहे आणि अर्थातच हे सर्व सर्व प्रयोजन जे आहे ते करण्यात आलं आहे देवस्थान ट्रस्ट कुणकेश्वर यांच्याकडनं. त्यामुळे आपण दर्शनाला आल्यानंतर या ठिकाणी गुळबुंदी लाडवाचा प्रसाद घ्यायला मात्र विसरू नका. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, कोकणशाही, कुणकेश्वर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला.